आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डोंगरेज येथील तरुणावर बिबट्याचा जीवघेणा हल्ला, थरकाप उडविणारी घटना. डोंगरेज या गावात गुरुवारी रात्री उशिरा जीवघेणा प्रसंग घडला. डोंगरेज येथील सरपंच बापू मनसाराम खैरनार यांचा मुलगा किरण बापू खैरनार हा विरगाव येथून आपल्या बुलेटवर घरी परतत असताना रानमळा पांधीत अचानक बिबट्याने झडप घातली. रात्री सुमारे आठच्या सुमारास अंधारात घरी जाणारा किरण हा आपल्या विचारात मग्न होता. तेवढ्यात रस्त्याच्या कडेला दडलेल्या बिबट्याने क्षणात हल्ला केला आणि वातावरण अक्षरशः हादरून गेले. किरणचा जीव वाचण्यामागे दोन गोष्टींनी मोठी मदत केली. त्याच्या बुलेटचा मोठा आवाज आणि त्याच्या मागून येणाऱ्या वाहनाची तेजस्वी लाईट. या अनपेक्षित प्रकाशामुळे भेदरलेल्या बिबट्याने क्षणात मागे हटत पळ काढला आणि किरण थोडक्यात बचावला. प्रसंग इतका अचानक घडला की काही क्षण किरणलाच काय झाले याची शुद्ध नव्हती. जीव वाचल्याची जाणीव होताच त्याने थरथरत्या हातांनी गाडी पुढे हाकली. घरी पोहोचताच कुटुंबियांच्या डोळ्यात पाणी तरळले. गावात ही बातमी पसरताच सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झाले. ग्रामस्थांनी वनविभागाने तातडीने लक्ष घालावे तसेच या भागात गस्त वाढवावी अशी मागणी केली आहे. किरणच्या अंगावरचा जीवघेणा प्रसंग गावकऱ्यांना हादरा देऊन गेला असून देवाच्या कृपेने मोठी दुर्घटना टळली अशी भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक श्लोक भामरे.